परळी तालुक्यातील भोपला येथील लघु तलावामध्ये काल दिनांक 19 बुधवार रोजी कनेरवाडी येथील गणेश फड नावाचा युवक तलावात पोहण्यासाठी गेला असताना तो या पाण्यामध्ये बुडाला होता. पाण्यात बुडण्याच्या या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात होती. त्याचप्रमाणे प्रशासनाने या तलावात या तरुणाचा शोध घेण्याचे काम कालपासूनच हाती घेतले होते. मात्र काल संपूर्ण दिवस शोधकार्य केल्यानंतरही पाण्यात बुडालेल्या युवकाचा देह हाती लागला नव्हता. मात्र आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास परळी नगरपालिकेच्या मदतकार्य टीमला या तलावातून मयत गणेश फड याचा मृतदेह सापडला आहे. त्यामुळे हे शोधकार्य थांबवण्यात आले. तब्बल 24 तासानंतर पाण्यात बुडालेल्या या तरुणाचा शोध घेण्यात शोध कार्य करणाऱ्या चमूला यश मिळाल्याचे दिसून येत आहे. काल पोहण्यासाठी म्हणून गेलेल्या व इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असलेल्या कनेरवाडी येथील गणेश माणिकराव फड या 22 वर्षीय युवकावर दुर्दैवी वेळ आली आणि तो पोहण्याच्या निमित्ताने या तलावात गेला असताना पाण्यात बुडाला आणि त्याचा शोधही लागत नव्हता. त्यामुळे परळी नगरपालिकेच्या अग्निशामन दलाला त्याचबरोबर अन्य नैसर्गिक आपत्ती मदत चमूला पाचारण करण्यात आले होते. मानवत येथील विशेष पोहणाऱ्यांची टीमही या शोधकार्यात सहभागी करून घेण्यात आली होती. परंतु काल दिवसभरात त्याचा शोध लागला नव्हता. 24 तासानंतर मात्र या पाण्यात बुडालेल्या युवकाचा शोध लागलेला असून गणेश माणिकराव फड याचा मृतदेह तलावाच्या बाहेर काढण्यात आला आहे. दरम्यान प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी या शोधकार्यात प्रयत्न केले. मात्र काल दिवसभरात या प्रयत्नांना यश मिळू शकले नव्हते आणि पाण्यात बुडालेल्या युवकाचा शोध लागला नव्हता. आज सकाळी पुन्हा मदतकार्य व शोधकार्य सुरू करण्यात आले. या शोधकार्यामध्ये पाण्यात बुडून मृत्यू पावलेल्या गणेश फडचा मृतदेह शोधून काढण्यात या शोधकार्य करणाऱ्या टीमला यश आले आहे.